नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. भगवान भोलेनाथांच्या आवडत्या व्रतापैकी हे एक व्रत आहे, पशुपती व्रत. या व्रताविषयी खूप कमी लोकांना माहिती असेल, पण हे व्रत खूप लाभकारी आहे. शास्त्रानुसार पशुपती व्रत केल्याने त्या व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात व त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर कुणावर खूप वाईट दिवस असतील किंवा कोणाच्या वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर अशा व्यक्तींनी हे पशुपती व्रत केले पाहिजे. हे व्रत करणे खूप सोपे आहे. या व्रताची सुरुवात करण्यासाठी कुठल्याही खास मुहूर्ताची किंवा खास दिवसाची गरज नाही. तर चला पाहूयात कसे करतात पशुपती व्रत आणि या व्रताचे नियम. पशुपती व्रत केव्हा चालू करायचे? हे व्रत कुठल्याही महिन्याच्या कृष्ण पक्ष किंवा शुक्ल पक्षात करता येते. फक्त एक गोष्ट लक्षात हवी की तो सोमवारचा दिवस असायला हवा. जर तुम्हाला जे हवे ते फळ पाहिजे असेल तर पूजा पूर्ण विधीनुसार करायला हवी. हे व्रत 5 सोमवार करायचे असते तरच हे व्रत पूर्ण होते व त्याचे शुभ फळ व्रत करणाऱ्या व्यक्तीला मिळते. पशुपती व्रताचे काही नियम आहेत, ते पाहूया. जसे कोणत्याही व्रताचे काही नियम असतात तसेच या व्रताचेही काही नियम आहेत. सकाळी भगवान महादेवाच्या मंदिरात जावे व शिवलिंगावर बेलपत्र व पंचामृत अर्पण करावे. पूजा करून आल्यावर सकाळी फलाहार घ्यावा. संध्याकाळी महादेवाला नैवेद्य ठेवण्यासाठी काहीतरी गोड पदार्थ करावा. त्या पदार्थाचे 3 समान हिस्से करावे. त्यातील एक हिस्सा स्वतःसाठी ठेवावा आणि बाकी दोन्ही हिस्से भगवान भोलेनाथांना अर्पण करावे व नैवेद्य दाखवताना आपली जी मनोकामना आहे ती देवासमोर व्यक्त करावी. संध्याकाळी मंदिरात नैवेद्याबरोबर 6 दिवेही घेऊन जावे. त्यातील 5 दिवे महादेवासमोर लावावे आणि राहिलेला एक दिवा घरी घेऊन यावा. घरात प्रवेश करताना आणलेला दिवा घराच्या उजव्या बाजूला ठेवावा व घरात प्रवेश करावा. दिवा जळता असावा. संध्याकाळी उपवास सोडताना जो एक हिस्सा प्रसादाचा काढून ठेवला होता तो खावा व उपवास सोडावा. हे व्रत 5 सोमवार करावे लागते. त्यानंतर उद्यापन करतात. 4 सोमवारनंतर 5व्या सोमवारी पूजा केल्यानंतर आपल्या मनातील मनोकामना व्यक्त करून महादेवाला नारळ वाढवावा. तसेच महादेवाला 108 बेलपत्र किंवा तांदूळ अर्पण करावे. 6व्या सोमवारपर्यंत तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. सोमवारच्या उपवासाच्या दिवशी पूर्ण दिवस मनात महादेवाच्या या मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय, नमो नीलकंठाय, ओम पार्वती पतये नमः, ओम नमो भगवते दक्षिणा मूर्तये मेधा प्रयच्छ स्वाहा.